नमस्कार, आपल्या सर्वांचे home recipe marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त मजेदार शेवईपासून इडली सारखा नाश्ता, जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडेल आणि बनवायला पण इतका सोपा आहे की सहज बनवू शकाल. तर हा नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हवं एक कप ताक. ताकाऐवजी तुम्ही दही सुद्धा वापरू शकता, पण दही आंबट असेल तर वन फोर्थ कप दही आणि पाऊण कप पाणी. जर दही कमी आंबट असेल तर अर्धा कप दही व अर्धा कप पाणी वापरलात तरीही चालेल. आणि सोबतच एक वाटी किसलेलं गाजर, बारीक चिरलेला लहान कांदा व तिखट कमी जास्त कसं खाता त्यानुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकून टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हो, जर तुम्हाला याच्यात तुमच्या आवडीनुसार आणखीन कोणत्या भाज्या टाकायच्या असेल तर तेही टाकू शकता. आता यात टाकूया शेवई. या ठिकाणी मी हे एक कप न भाजलेल्या रेडीमेड शेवया घेतल्या आहेत. तुमच्याकडे ज्या कोणत्या शेवया आहेत त्या अशा न भाजताच घ्या. आणि सोबतच दोन चमचे बारीक रवा टाकून या सर्वांना हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, असं मिक्स केल्यानंतर आपण याला दोन ते तीन मिनिटं भिजण्यासाठी रेस्ट देऊया. तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी एक ते दीड चमचा तेल गरम करून, तेल गरम झाल्यानंतर अगोदर अर्धा चमचा उडदाची डाळ टाकून गॅस बंद करायचा आणि नंतर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडल्यानंतर ही फोडणी आपण जे शेवयाचं मिश्रण बनवलं होतं त्यात टाकूया. पण हे टाकण्या अगोदर आपल्याला तेलात सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकून मग फोडणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर फोडणीला या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी फोडणी टाकल्यामुळे काय होतं तर आपल्या नाश्त्याच्या चवीमध्ये फारच चांगला फरक पडतो. तर असं मिक्स केल्यानंतर मी यांच्या इडल्या बनवणार असल्यामुळे इडली साच्याला तेल लावून यात असं शेवई मिश्रण व्यवस्थित भरून घेत आहे. आणि हां, तुम्ही याला वेगळा आकार देऊन स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता. हे पहा, असं व्यवस्थित मिश्रण भरल्यावर सर्व साचे इडलीच्या भांड्यात ठेवून घेऊ. हे असे साचे ठेवण्या अगोदर इडलीच्या भांड्यात ग्लासभर पाणी टाकून पाणी उकळलं की सर्व साचे ठेवून मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिटं झाकून यांना वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या शेवई इडल्या छान शिजल्या आहेत. हे शिजलेत की नाही हे चेक करायचं असल्यास करू शकता, पण तसं काही गरज पडत नाही, कारण पाहता क्षणी समजतं की हे शिजलेत. हे थंड झाल्यावर यांना चमच्याने किंवा सुरीने काढून घ्यायचं. पहा किती सहज आणि अलगद निघतायत आणि किती सुरेख दिसतायत. तर दिसायलाच नाही तर खायलाही तितक्याच टेस्टी आहेत. तर असा अगदी मस्त आणि खूपच वेगळ्या पद्धतीचा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता एकदा बनवून कोणत्याही चटणीसोबत घरातल्यांना खाऊ घातलात ना, मग बघा घरातल्या प्रत्येकाला हा खूपच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.